इयत्ता पहिली ते चौथीपर्यंत हिंदी भाषा तिसरी भाषा म्हणून सक्तीनं शिकवण्याच्या निर्णयावर राज्यभरातून तीव्र नाराजी व्यक्त होते. या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केले की त्रिभाषा सूत्रासंदर्भात कोणताही निर्णय अंतिम घेतला जाण्यापूर्वी भाषा क्षेत्रातील तज्ज्ञ, साहित्यिक, राजकीय नेते आणि इतर संबंधित घटकांशी सखोल चर्चा केली जाणार आहे. हिंदी भाषेच्या या निर्णयावर सगळीकडून विरोध होत असतानाच आता हिंदी भाषा सक्तीवर राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष sharad pawar यांची सुद्धा पहिली प्रतिक्रिया समोर आली आहे. हिंदीचा द्वेष करणं विद्यार्थ्यांच्या हिताचं नाही असं मत त्यांनी मांडलंय आणि यावरून सुद्धा आता राजकीय वर्तुळात चर्चा निर्माण झाली आहे. नेमकं काय म्हणाले आहेत sharad pawar? हिंदी भाषेवरून होणाऱ्या वादाचं काय झालं? मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यावर काय प्रतिक्रिया दिली आहे हे सगळं आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पण त्याआधी तुम्ही चॅनलवर नवे असाल तर आधी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला सुद्धा अजिबात विसरू नका. नमस्कार, मी शुभांगी, कॅमेरा मागे आहे मनोज मांडवकर आणि तुम्ही पाहत आहात Gheun Taak. गेले काही दिवस राज्यात हिंदी भाषेवरून खूप चर्चा होताना पाहायला मिळते. त्यामुळे पुढे जाण्याआधी हे प्रकरण नेमकं काय आहे ते थोडक्यात जाणून घेऊयात. तर आता इयत्ता पहिली ते चौथी पर्यंत हिंदी भाषा तृतीय भाषा म्हणून शिकवणं अनिवार्य केलं जाईल. महाराष्ट्र शासनाच्या शिक्षण विभागानं केंद्र सरकारच्या त्रिभाषा धोरणाच्या अनुषंगानं हा निर्णय घेतलाय आणि या निर्णयानंतर मनसे अध्यक्ष raj thackeray खूप आक्रमक झालेत. आमच्या राज्यात तिसरी भाषा का लादत आहात असा सवाल सुद्धा raj thackeray यांनी केला होता आणि त्यानंतर या निर्णयावरून महाराष्ट्रात अक्षरशः वादळ उठलंय. यामध्ये अनेक समज गैरसमज सुद्धा निर्माण झालेत. म्हणजे हिंदी भाषा तिसरी भाषा म्हणून आहे ती नेमकी कधी आहे, कशी आहे याचे काही नियम सुद्धा आहेत. पहिली भाषा म्हणून मराठी सक्तीची आहे ती कोणालाच नाकारता येणार नाहीये आणि दुसरी भाषा ही इंग्रजी आहे कारण ती जागतिक भाषा आहे आणि तिसरी भाषा ही फक्त हिंदी नाहीये तर तिसरी भाषा म्हणून पर्याय सुद्धा देण्यात आलेत. त्यात उर्दू, गुजराती, कन्नड, तामिळ, तेलुगू, मल्याळम, सिंधी, बंगाली, पंजाबी, संस्कृत, पाली, अर्धमागधी, महाराष्ट्रीय प्राकृत, हिंदी इत्यादी भाषा या सगळ्याही त्याच्यामध्ये समावेश करण्यात आल्यात. विद्यार्थ्याला त्याच्या आवडीनुसार भाषा निवडता येणार आहे आणि त्याचा नियम फक्त एकच आहे की भाषा शिकणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या ही 20 पेक्षा अधिक असेल तरच तिथे त्या भाषेसाठी शिक्षक देण्यात येईल आणि तेवढी संख्या नसेल तर तेथे ती भाषा ऑनलाईन शिकावी लागेल. म्हणजेच उदाहरणार्थ समजा एखाद्या शाळेत हिंदी भाषेचा पर्याय स्वीकारणारा एकच विद्यार्थी असेल तर त्याला ती भाषा ऑनलाईन माध्यमातून शिकवण्यात येईल आणि संस्कृत शिकणाऱ्यांची संख्या जर 20हून अधिक असेल तर तिथे संस्कृतचा शिक्षक देण्यात येईल. त्यामुळे हिंदी भाषा ही अनिवार्य केलेलीच नाहीये आणि एक जरी विद्यार्थी दुसरी भाषा शिकू इच्छित असेल तर त्याच्यासाठी सुद्धा शिक्षणाची व्यवस्था केली गेली आहे. पण पहिली ते चौथीच्या मुलांना तिसऱ्या भाषेचं ओझं हवं तरी कशाला असा वाद निर्माण झालाय. दरम्यान आता सोमवारी रात्री मुख्यमंत्री निवासस्थानी या संदर्भात एक महत्त्वाची बैठक झाली ज्यात राज्य सरकारच्या धोरणात्मक भूमिकेवर चर्चा करण्यात आली आहे आणि फडणवीस यांनी सांगितलं की देशातील अन्य राज्यांमध्ये त्रिभाषा धोरण कसं राबवलं जातं याचा अभ्यास करून आणि सर्व संबंधितांशी संवाद साधूनच राज्याच्या हिताचा निर्णय घेतला जाणार आहे.
दरम्यान हिंदी भाषा सक्तीवर आता राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष sharad pawar यांची सुद्धा पहिली प्रतिक्रिया समोर आली आहे. ते काय म्हणाले ते पाहूयात. इयत्ता पहिली ते चौथी पर्यंत हिंदी भाषेची सक्ती योग्य नाही, मात्र हिंदी भाषा शिकणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. देशातील सुमारे 55% नागरिक हिंदी भाषा बोलतात, त्यामुळे हिंदीचा विरोध करण्याची गरजच नाही. सध्या इयत्ता पाचवी पासून पुढे हिंदी शिकवली जाते, पहिली ते चौथी पर्यंत हिंदी सक्ती नको असेही sharad pawar यांनी नमूद केले. दरम्यान अजूनही राज्यात हिंदी भाषा सक्तीवरून राजकारण तापलेलं आहे. raj thackeray अजूनही या निर्णयाच्या विरोधातच आहेत, तर संजय राऊत यांनी तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांना थेट महाराष्ट्राचं शत्रूच म्हटलंय. आतापर्यंत मराठी भाषेसाठी, मराठी माणसासाठी एक तरी बैठक देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे तुम्ही घेतली आहे का? पण हिंदीसाठी बैठका सुरू आहेत, चर्चा आणि गुप्त बैठका सुरू आहेत. मुंबई महानगरपालिकेचं राजकारण करत आहात का? इथल्या हिंदी भाषिकांना तुम्ही चिथवताय का? तुम्ही हे कोणासाठी करताय? देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे तुम्ही महाराष्ट्राच्या शत्रूसारखे वागू नका, तुम्ही महाराष्ट्राचे शत्रूच आहात, असा हल्लाबोल संजय राऊत यांनी केलाय. मराठी भाषेच्या अस्मितेचा आणि शिक्षणाच्या स्वातंत्र्याचा विषय पुन्हा एकदा चर्चेत आलाय. त्रिभाषा सूत्राच्या नावाखाली हिंदी सक्तीचं सावट असल्याची भीती अनेकांनी व्यक्त केली आहे. अशा वेळी शरद पवारांसारख्या ज्येष्ठ नेत्याची भूमिका आणि प्रतिक्रिया केवळ राजकीय न राहता ती समाजमनाचं प्रतिबिंब बनते. आता पाहावं लागेल की राज्य सरकार या सर्व प्रतिक्रिया, भावना आणि तज्ज्ञांच्या मतांचा विचार करून खरोखरच शाळांमध्ये भाषेचं स्वातंत्र्य टिकवणार का, की पुन्हा एखादा निर्णय जनतेवर लादला जाणार? तुम्हाला या सर्व प्रकरणाबद्दल काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करायला अजिबात विसरू नका आणि हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.